ओके, कसं वाटलं सरप्राईज?
अरे एक नंबर सरप्राईज होतं. आणि मला असं वाटतं की अं, जर असं जर सरप्राईज बायको देणार असेल तर Mens Day रोज असायला हरकत नाही.
<laughs> ओके, मग Mens Day आणि वुमेन्स डे असं रोज दररोज, आणि मग एकमेकांना आपण सरप्राईज
सरप्राईज देत राहू आणि कामं राहू दे बाजूला.
काय वाटतोय, कसा वाटतो रस्ता, कसं वाटतंय सरप्राईज?
अरे कुठे आणलंयस हे तू?
सॉरी, एवढं पण डिटेलमध्ये मी मॅप चेक केला नव्हता, त्याच्यामुळे मलाही कल्पना नव्हती असं काय असेल. बघूयात. फार खड्डे तिथे, अशी गाडी डुगुड गुडगुड चालली. हा जो रस्ता आहे तो योग्य ठिकाणी बाहेर पडावा, नाही तर मला योग्य ठिकाणाहून बाहेर काढण्यात येईल गाडीतून. नमस्कार मंडळी, सुस्वागतम to my YouTube channel Shine with Kshitijaमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. आणि इथे बघा, ही व्यक्ती नेहमीप्रमाणे ड्रायव्हिंग करते. आणि आता मी एका
पण चाललोय कुठे आपण हे तर सांग मला.
आज पहिल्यांदा असं झालेलं आहे पाच वर्षामध्ये, म्हणजे रिलेशनशिपला आमच्या फेबमध्ये पाच वर्ष होतील आणि आम्ही इतक्या वेळेस लॉंग ड्राईव्हला गेलो, इतक्या वेळेस फिरलोय गाडीतून. सो प्रत्येक वेळेस असं असायचं की ह्या व्यक्तीकडे मॅप सुरू असायचा, ही व्यक्ती बघायची आणि आम्ही त्या त्या ठिकाणी पोहोचायचो. आज असं झालं की मॅप मी लावलाय.
हो,
<laughs> आज फिरायला जाण्याआधी मी मॅप शिकले आणि मॅप मी लावला आहे आणि तो माझ्याकडेच आहे आणि प्रथमेश फक्त डिरेक्शन बघून चालवतोय. त्याचं कारण काय आहे ते तुम्हाला हळूहळू कळेल की आम्ही कुठे जातोय. आणि आज आम्ही थंबनेल पण असा ठेवला की तुम्हाला कळणारच नाही की काय आहे एक्झॅक्टली, त्यामुळे आज तुम्हाला व्लॉग शेवटपर्यंत बघावा लागेल.
पण चाललोय कुठे ते तर सांग.
आता आम्ही जरा पुण्याच्या दिशेने चाललो आहोत. अर्थात लोणावळा नाहीये, नाही लोणा लोणावळा नाहीये,
लोणावळा नाही. अच्छा, लोणावळा नाही. ओ वाव, सरप्राईज आहे म्हणजे.
लोणावळा नाहीये. हा, प्रथमेशसाठीच हे सरप्राईज आहे, पण ते का आहे, त्याचं काय कारण आहे ते तुम्हाला हळूहळू कळेलच. सो व्लॉग
पण एक प्रश्न असा आहे की मॅप बरोबर लावलायस ना?
<laughs> हा, तर ते मला माहित नाही. मी मॅप लावलेला आहे आणि मी नवीन शिकाऊ मॅप आर्टिस्ट असल्यामुळे, मेकअप आर्टिस्ट नाही, मॅप आर्टिस्ट असल्यामुळे ते माहित नाही काय, पण ते बघू.
या व्हिडिओचं नाव आपण मॅप रे मॅप ठेव. मॅप रे मॅप.
<laughs> तेव्हा तेव्हा खड्डा पण आला.
अरे बाबा,
तर ओके, बघूयात आता आम्ही योग्य दिशेने जातोय का नाही, तर आपल्याकडे एक ड्राईव्ह करणारी व्यक्ती आहेच ती मग आपल्याला.
शेवटी मला मिळणारच आहे मॅप असं मला वाटतं.
आणि नंतर कळलं आपण खरंच आपण परत लोणावळ्यातच आलो, असंही होऊ शकतं.
अरे बा,
नाही होणार, नाही होणार.
अरे बापरे.
ठीक आहे, तुम्ही व्लॉग शेवटपर्यंत बघा आणि मजा करा, तुम्हाला खूप मजा येईल. आणि ह्या व्यक्तीला सुद्धा आज मजा येणार आहे. जस्ट आम्ही फूड कोर्टला उतरलोय आणि फोटोशूट वगैरे करून झाल्यानंतर खूप वेळाने आम्हाला हे खायला मिळालं.
हो, त्यांनी फ्रीमध्ये आम्हाला ज्यूस पण दिला.
छान
अं, त्यांच्या ब्रँडचं नाव आहे आपला महाराष्ट्र आणि हर्ष ज्यूस अँड बाईट. तुम्ही जेव्हा फूड मॉलला याल पुण्याच्या, म्हणजे लोणावळ्याच्या आधी, तेव्हा नक्की या.
तेव्हा
मस्त टेस्ट असते.
आणि ज्यूस दिल्यानंतर माझी रिॲक्शन मला ही बॉटल आवडली आणि मी असं ठरवलंय की आपण घरी घेऊन जाऊया आणि ह्याच्यात झाडं लावूया.
झाडं लावूया, वेगळंच वेगळंच विषय,
<laughs> बरं, आता आम्ही तुम्हाला दाखवतो आम्ही काय काय खाणार आहोत.
हेल्दी.
गरमागरम वडे आणि इथे चटणी आहे, मिरची आहे आणि मिसळपाव.
ताक आहे प्रथमेशने घेतलेला आणि आता आपण खाऊया. आणि आज जरा आमचे जास्तच फोटोशूट झालेला आहे. पेट पूजा करून मस्त खाऊन आता आम्ही निघालो आहोत. आणि आज खूपच आमचं फोटोशूट झालं आहे जाता जाता.
हो, खूपच मस्त, पण खायला चांगलं मिळालं त्याच्यामुळे बरं वाटलं.
एक हो, आणि एक ज्या काकू होत्या, मी कॅप घातली होती.
हो.
मी कधी कॅप वगैरे घालत नाही, अदरवाईज मी स्कार्फच यूज करते, नाहीतर मग फार काही प्रवासामध्ये तर नसतंच. तर त्यांनी माझी कॅप काढली आणि म्हणाले काढा, डायरेक्ट काढली, हे काढा काढा, फोटोच चांगला नाही दिसणार.
डायरेक्ट
म्हणलं ओके.
त्यांनी
अरे बापरे, प्रेम जरा असं जास्त उफाळून आलं त्यांचं, पण ठीक आहे, प्रेम असतं म्हणजे कधी कधी असं होतं.
जास्तच झालं की हो, खरंय.
आणि इथे आम्हाला जो ज्यूस मिळाला आहे तो नंतर तूच पी, थोडासा प्यायले पण आवडला म्हणजे मला ओळखताच येत नाही ते कोणतं फळ आहे,
हा ज्यूस हा तिला आवडला नाही. ते मिक्स आहे काहीतरी.
पण ते मला थोडंसं आलू बुखारसारखं वाटतंय, थोडं तशी चव वाटते किंवा काहीतरी असं बेरीज वगैरे असतील.
हा.
ओके, बेरीज वजाबाकी न करता आपण बेरीजचा ज्यूस पिऊया. इथूनच you cut घेऊ शकतो मला वाटतं.
You cut, U turn.
U turn, O U turn.
ठीक आहे.
प्रचंड ऊन आहे. हे जे काही सरप्राईज आहे,
प्रचंड. हो, भर उन्हात.
भर उन्हातलं सरप्राईज, नक्की काय सरप्राईज आहे काही कळत नाहीये. व्यक्ती बिचारी.
आणि आता मला असं वाटतंय लोणावळ्यालाच चाललोय असं मला वाटतंय.
हो, कारण लोणावळा आता जवळ आलेला आहे. आणि सी जे रेग्युलर आपले रिच्युअल्स असतात तेच आपण करतोय.
हो, मिसळला.
आपण त्याच रस्त्याने आलोय, आपण इथून मिसळ आणि वडापावच खाल्लाय त्याच आउटलेटमध्ये. स्वतः जागाही कदाचित ती असू शकते
अरे बापरे, पोपट होईल मग.
का?
सर सर सरप्राईज.
मग काय झालं ती, पण आज ती माझ्याकडून आहे ना सरप्राईज, मग ते सरप्राईज असू शकतं, एरवी तुझ्याकडून असतं.
हो हो.
आणि अशा रस्त्यातून गाड्या जाताना मी त्यांना हे असं असं बाजूला करते, मग हे ट्रकला हे हे चला बाजूला व्हा, असं गेम खेळताना सारखं एक साधारण.
ट्रकला वगैरे बाजूला करतात.
ओके, बघूयात. अवघ्या एक तासात आम्ही अंधेरीहून पनवेलला आलो होतो आणि आम्ही खूप खुशीत होतो की आज ट्रॅफिक नाही आहे, पण इथे जी ट्रॅफिकची पुनरावृत्ती झाली आहे त्यामुळे आता आम्ही थोडे घाबरलो आहोत. कारण तुम्हाला तर माहितीच आहे, लोणावळ्याचा एक प्रसिद्ध ब्लॉग झाल्यानंतर आम्ही लोणावळ्याला येणंच बंद केलं. <laughs> आणि त्यानंतर आज पुन्हा या वाटेने येताना काही आठवणी जाग्या झाल्या.
हो, जागा झाल्या आणि त्यात गाडी पण बंद पडली होती.
<laughs> हो बापरे, चला लवकर कमी होऊ दे ट्रॅफिक आणि डेस्टिनेशनला आपल्याला जायचं आहे. शेवटची एकोणपन्नास मिनटं बाकी आहेत आणि साधारण आम्ही अशा छान चढावावरती आहोत. आणि इथून आत्ताच इतका व्ह्यू सुंदर दिसतोय तर संध्याकाळी किती छान दिसेल.
संध्याकाळी खूपच छान दिसत. दुपारी.
पण संध्याकाळी आपण इथे नसणार आहोत. आपण आता एकोणपन्नास मिनटं ट्रॅव्हल करून अजून पुढे कुठेतरी जातोय.
अच्छा.
मॅप दिला आहे बघ. घोडे उंट दिसत आहेत आणि इथे आत्ता दुपारी इतक्या उन्हात पण लोक बोटिंग करतात.
लोकांच्या इथे गाड्या दिसतात. हां, तिथे जरा लोक बोटिंग वगैरे करतात. आणि फायनली आम्ही इथे पोहोचलो आहोत. याचं नाव तुम्हाला आता आम्ही सांगतोच, मी सांगते. नाव आहे the Foresta resort, जे आहे मुळशीमध्ये. त्याचा एंट्रन्स ॲक्च्युली शूट करायचं राहिलं, पण येस, इथे आज आम्ही आलो. तर मंडळी, आम्ही आलो आहोत मुळशी येथील फॉरेस्टा the Foresta resort इथे. आणि खाली जरा चेक इन वगैरे ह्या सगळ्या गोष्टी सुरू होत्या आणि रील पण शूट करायची होती, त्याच्यामुळे एंट्रन्स आम्ही संध्याकाळी जाऊन शूट करतो, बाकीचा ॲम्बियन्स दाखवतो, कारण आत्ता प्रचंड ऊन आहे. आणि आत्ता आम्ही आमच्या इथे रूममध्ये आलो आणि आतमध्ये बसलोही नाही आहोत.
हो,
हेच फोटोशूट आणि हे सगळं सुरू झालं आहे. सो प्रथमेश, कशी वाटली प्रॉपर्टी? मग मी सांगते का आम्ही इथे आलो आहे.
एक नंबर प्रॉपर्टी आहे. आणि अं, क्षितिजाने मला सांगितलं नव्हतं, मला वाटलं लोणावळ्याला चाललो काय परत एकदा, पण फॉरेस्टला येऊन खूप भारी वाटते. फॉरेस्ट तर दिसते, संध्याकाळी अजून भारी वाटेल.
दाखवतो, थांबा.
हां
तर हे जरा उन्हामधलं फॉरेस्ट आहे. किती सुंदर प्रॉपर्टी आहे आणि इथे छान स्विमिंग पूल वगैरे आहे, तिथे आम्ही जाणार आहोत. आणि चल प्रथमेश, जरा आता आज आपलं घर दाखवूयात लोकांना.
या इथून या, हॉल हॉलमधनं आधी हॉलमधनं
कुठून जाऊयात? तिथून जाऊयात हॉल हॉलमधून सुरुवात करूयात आमच्या घराला आणि ते दाखवूयात काय आहे. ओके, इथे असाच अंधार आहे सध्या, त्याच्यामुळे ओ आहे आहे उजेड आहे. ओके, इथे वॉशरूम आहे.
उजेड आहे, उजेड येईल ना, असा उजेड येईल, असा उजेड आहे.
सो आला आहे, उजेड आला आहे. तर हा आहे आमचा हॉल फॉर the day. आजच्या दिव दिवसाचा आमचा हॉल आहे. दोन माणसं किती, मला वाटतं तू हॉलमध्ये झोप, मी बेडरूममध्ये झोप.
हा ॲक्च्युली हे मला वाटतं ओपन होतं का नाही, हे
नाही, हे हे मला आवडलं यांचं छान असं सगळं लाकडापासून बनवलेलं आहे. आणि आता आतमध्ये विटांचं मातीचं घर साधारण असं.
बेडरूम.
ओ my God, हा हे आहे आमचं बेडरूम.
या
हे वॉशरूम पण छान तिथलं मस्त आहे. आणि ओ आता इथला जो व्ह्यू आहे, इथे संध्याकाळी सनसेट फारच मस्त दिसतो.
चहा प्यायला मजा येईल,
मी चहा पिणार, प्रथमेश बघणार.
चहा आणि कॉफी.
आणि हा जो काही व्ह्यू आहे पुन्हा तोच आहे जो मगाशी आम्ही दाखवला होता. ये तर रिसॉर्टला आलोय, ऊन आहे, सगळं बघतोय आणि तरी या व्यक्तीला प्रश्न पडलाय की माझ्या बर्थडेला वेळ आहे आणि आधीपासून दोन तीन आठवडे आधीपासून
हो, एवढा लवकर का आणलेस तू या रिसॉर्टला?
म्हणजे एवढं सरप्राईज वगैरे काय. तर एकोणीस नोव्हेंबरला असतो जागतिक पुरुष दिवस, म्हणजेच इंटरनॅशनल Mens Day.
ओ
तेही नाही ना माहीत तुला?
नाही नाही, हे माहिती आहे मला, हे माहिती आहे.
हे माहीत आहे त्याला. तर नेहमी म्हणजे आठ मार्चला जो जागतिक महिला दिन असतो आणि आपण खास महिनाभर आधीपासून त्याची प्रॅक्टिस करतो, बरेच प्रोग्राम्स होतात आणि आपल्याला बरेच लोक अप्रिशिएट करतात. पण मेन्स डेच्या दिवशी हे त्या प्रमाणात कमी होतं असं मला दिस वाटतं. त्यामुळे प्रथमेश मला प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टींसाठी सरप्राईज देत असतो. त्याच्यामुळे यावर्षी मी असं ठरवलं की इंटरनॅशनल मेन्स डेच्या निमित्ताने प्रथमेशसाठी काहीतरी सरप्राईज द्यावं म्हणून मी त्याला या रिसॉर्टला घेऊन आले आहे आणि स्पेशली इथे आले घेऊन.
हो,
आम्ही अजून रिसॉर्ट पूर्ण बघितलं नाही, पण मी इथे सगळं वेबसाईटवर बघितलं आहे, नेटवर बघितले आणि तो स्पोर्ट्स पर्सन आहे, त्याला इंडोर गेम्स वगैरे फार आवडतात. त्याच्यामुळे प्रथमेश हे असंच रिसॉर्ट आहे जिथे तुला हे सगळं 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 एक्सप्लोअर करायला मिळेल.
क्या बात आहे. आणि रूम पण आम्हाला कदाचित अशीच मिळालेली आहे की बाजूला डायरेक्ट डायरेक्ट गेम्स आहेत, इंडोर.
येस, गेम्स, हा बाजूलाच गेम्स आहेत आणि खाली स्विमिंग पूल आहे, इथून डायरेक्ट खाली उडी मारणार.
उडी मार.
आणि एवढं सगळं असलं तरी, एवढं सगळं बोलून झाल्यानंतर आम्ही
एवढं माचोगिरी करायची नाही आपल्याला, म्हणजे Mens Day आहे तर एवढं नको.
<laughs> तरी पण आम्ही जेवून झाल्यावरती लगेच झोपणार.
हां,
ह्या गोष्टींचा किती उपभोग घेणार आहोत माहीत नाही, पण प्रथमेश तुला सरप्राईज कसं वाटलं?
सरप्राईज खूप भारी होतं, एकदम अं, कडक सरप्राईज होतं. अं, मला असं वाटलं की मेन्स डेसाठी सरप्राईज दिलेलं आहे, तर thank you so much. आणि मला असं वाटलं होतं की क्षितिजा ड्राईव्ह पण करेल, अं, पण अं, क्षितिजाने फक्त ते बाजूला <laughs> सा काढलं गाड्यांना. सो thank you. आणि सरप्राईज खूपच मस्त आहे आणि आम्ही मजा करणार आहोत, मस्ती करणार आहोत, तुम्हाला पण बघायला मिळणार आहे.
येस,
आणि अं, जे कोणी अं, बायका क्षितिजाला फॉलो करतात त्यांनी प्लीज प्लीज या मेन्स डेला किंवा Mens Day नंतर अ, पुरुषांना पण सरप्राईज द्या. दरवेळी पुरुष हां
छोट्या छोट्या कुठल्या तरी गोष्टीने आपण अप्रिशिएट करू शकतो. प्रत्येक वेळा काहीतरी गिफ्ट दिलं पाहिजे असं नाही. छोटंसं टोकन ऑफ अप्रिसिएशन पण फार महत्त्वाचं असतं. एक छोटीशी नोट, नोट म्हणजे लिहिलेलं असं काहीतरी अप्रिसिएशन नोट, पैशांची नोट दिली तरी पण चालेल.
हां हां अकरा रुपये देऊ नका फक्त, आता ते <laughs> नोट म्हणून अकरा.
काय पैसे. ओके ओके, स्टे ट्यून. आता मी जेवतो.
या चला या जेवायला.
प्रॉपर्टीची एवढी सगळी तारीफ करून झाल्यानंतर आता साधारण मेन्यू कार्डमध्ये काय काय आहे.
हो, आता भूक लागली,
भूक लागली आहे, जेवण मागवायचा विचार सुरू आहे आणि तो झाल्यावर आम्ही तसंही झोपणारच आहोत. इतक्या छान प्रॉपर्टीमध्ये येऊन आम्ही फार फार तर वरती बसून इथून बघणार व्ह्यू कसा दिसतोय, नाहीतर एक दोन गेम्स खेळणार. ठीक आहे, आता जरा ऊन कमी व्हायची वाट बघतोय.
वाट बघतोय, मग परत झोपू.
<laughs> मंडळी फ्रेश होऊन आता मी जेवणार आहोत. खूप वेळानंतर जेवण आलं आहे आणि फ्रेश झालं आहे, त्याच्यासोबत एक सीन पण झाला. हे केस माझे थोडेसे ओले दिसतात आणि हे जे मी कपडे घातलेत ते मी जस्ट चेंज केलेत, कारण मी चेंज केलं आधी आणि नंतर हातपाय वगैरे धुवायचे होते आणि वॉशरूममध्ये गेले तर मला कळतच नव्हतं ते नळ कसं चालू होतं काय वगैरे, आणि शॉवर सुरू झाला आणि केस भिजले. नवीन नवीन जोडी कपडे आणले होते, मी त्याचं शूट पण केलं नाही. आता मी ते उन्हात वाळवत घातलेत, पण ते सुकवून मी त्याच्यावर रील करणार आहे. नाईट ड्रेस होता पण ठीक आहे.
ठीक आहे, पण ते मला ॲक्च्युली मिळत नव्हतं शॉवरचं, क्षितिजाला पटकन मिळालं. मी बोललो शॉवर कसं येईल, शॉवर कसं येईल, पण ते क्षितिजाने पटकन शोधलं.
आणि भिजले,
तर आता जेवूया, मला असं वाटतं.
जेवावंच लागेल, पर्याय नाही. ठीक आहे, जेवण दाखवतो काय काय.
हो, पर्याय नाही.
जेवण आलं आहे छान मस्त गरम गरम.
गरम कांदा, लिंबू.
<laughs> आणि हा माझा आवडीचा रंग आहे आणि आज प्रथमेश सर्व करणार आहे.
फुलकी आहेत, चपात्या आहेत,
फुलके मिळणं ही जी गरज असते माणसाची.
रोटी वगैरे फार हेवी होतं, रोटी नान.
ही दाल खिचडी आम्ही नेहमीप्रमाणे.
हां, ती नंतर आपण ओपन करूयात. आणि हां, आमचा मेन्यू म्हणजे फिक्स असतो, तो कधीच बदलत नाही, कित्येक वर्ष तो तसाच आहे. आणि पालक पनीर,
एक गोष्ट आम्ही ऑब्झर्व केली, पालक पनीर सगळीकडे छान मिळतं.
येस, गुलाबजाम सगळं. आम्ही झोपेतून उठल्यावर एक पटकन रील शूट केली. प्रथमेश सुद्धा आहे आणि आम्ही आता सनसेट बघतोय,
हे बघा मागे पण दिसतंय तुम्हाला आरशात.
मागे पण दिसतो. आता मी तुम्हाला खरं खरं सनसेट दाखवतो. साधारण हा संध्याकाळचा इथला ॲम्बियन्स आहे आणि सनसेट झालेला आहे. आणि एकदम आता आता जरा थंडी सुरुवात होईल, तर जास्त थंडी होण्याच्या आधी आपण जाऊन तिथून पाण्यात पाय बुडवून यावेत.
वाजली आहे. साधारण पाचव्या मिनिटाला खाली गेला.
<laughs> हो
आम्हाला असं वाटलं रील करेपर्यंत की सूर्य थोडासा असेल.
हां, कारण आम्ही आता बिफोर केलं आणि आफ्टरसाठी आम्हाला मला वाटतं मग उद्याच करायला लागेल का, बघू नाही ते इथे.
हो, आफ्टर आपण मला वाटतं नाईटला करूया रील ॲम्बियन्समधून.
हां, इथे अंधार जरा ॲम्बियन्समध्ये लाईट्स वगैरे लागल्या. आमच्या रूमच्या बाजूलाच हे इंडोर गेम्स आहेत आणि आम्ही स्विमिंग पूलहून आल्यावर साधारण इथेच राहू, वास्तव्य करू आज रात्रभर. मुद्दाम मला वाटतं त्यांनी आपल्याला ही रूम दिली असेल.
बरोबर रूम दिले.
चला आता प्रथमेशचा बाकीचा आपण सरप्राईज बघूयात खाली जाऊन काय काय आहे ते.
येस.
मंडळी, आम्ही स्विमिंग पूलमध्ये पोहायला भिजायला आलो आणि
आणि कळलं की पाणी खूप थंड आहे.
खूप थंड आहे, फक्त पाय ठेवलं आणि बस झालं. आमचं दर्शन घेतलेलं आहे आणि आम्ही कळलंय आम्हाला की हीच आमची लायकी आहे.
दर्शन घेतले आम्ही. काय नाही होत.
मंडळी, हा सनसेट बघा. आता आम्ही स्विमिंग पूलच्या इथे आलो आणि खूप वेळ जरा रील्स वगैरे करत होतो. नवरे बिचारे ट्रायपॉड पकडण्याचं काम करतात, याला सरप्राईज दिलं आणि बिचारा हाच अर्ध शूट करतोय. तर हे तुम्ही बघून घ्या, खूप सुंदर असं वाटतंय बालीला किंवा थायलंडला आल्यासारखा साधारण फील येतोय.
हो, बाली किंवा थायलंडचा फील आहे आणि थंडी पण छान आहे.
हो, ॲक्च्युली थंडी सुरू झाली आहे आणि आत्ता जरा मला असं वाटतंय आज जाऊयात, चहा पिऊयात मस्त गरम गरम.
चहा चहा प्यायला उलट कर ना.
आपण आपलं आपलं शूट चालू आहे.
अच्छा चाललंय का? बरं.
तर इथे ना फार मस्त लाईट्स आहेत. म्हणजे आत्ता आम्ही तुम्हाला जे लाईट्स दाखवणार आहोत सनसेटचे, त्यात कुठलाही फिल्टर नाही आहे, नॉर्मल मोबाईलचा कॅमेरा आणि तरीसुद्धा ते इतके छान असे पर्पल वगैरे शेडमध्ये दिसतात. सो हे कुठलंही फिल्टर नाही आहे, हे नॅचरली सगळं सौंदर्य असं दिसतंय.
हो,
आणि हा भाग जो आहे हा यांचा काय म्हणतो आपण कॅफे किंवा रेस्टॉरंट म्हणू शकतो.
कॅफे आहे, कॅफे.
हे सगळं सगळ्या लाकडी वस्तू आहेत इथे आणि इतका सुंदर ॲम्बियन्स आहे.
प्राईस पण काय?
सो फूडसुद्धा तितकंच सुंदर होतं जेवढं आम्ही दुपारी खाल्लं, खूपच कमाल होतं. आणि खूपच भारी असं लिटरली बाली आणि नो थायलंडसारखं वगैरे फील येतं. फायनली खाऊन पिऊन मस्त चहा पिऊन फ्रेश होऊन थोडंसं बाहेर फिरून येऊन मग आत्ता आम्ही आलो आहोत ज्या ठिकाणासाठी आम्ही येण्यास उत्सुक होतो ते म्हणजे स्पोर्ट्स सेक्शन. आणि ही व्यक्ती ऑलरेडी गेली आहे, आपला आपला गेम खेळायला सुरुवात केली आहे.
मोठा पूल टेबल आहे, मोठा.
मोठा पूल टेबल आहे आणि बरेच छान छान गेम्स आहेत इथे, काही इंडोर गेम्स आहेत. सत्ता ते आम्ही खेळणार आहोत आणि आम्ही आत्ता एन्जॉय करणार आहोत. तुम्ही पण एन्जॉय करा. आता खेळण्याचे फुटेजेस आम्हाला माहीत नाहीत किती आम्ही इथे दाखवू शकतो, पण रीलमध्ये तुम्हाला बघायला मिळतील. पण येस, मी तुम्हाला दाखवते इथे काय काय आहेत स्पोर्ट्स वेगवेगळे. बरेच मस्त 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 गेम्स आहेत आणि छान इथे सिटिंग अरेंजमेंट आहे, छान लाईट्स आहेत आणि ओके, तिथे तिथे त्याचं त्याचं काम चालू आहे. हा माझा अत्यंत आवडता गेम आहे. इथे मला इथे बाय the way काहीतरी नवीन एक दिसलं आहे. हे आम्ही आल्याला ट्राय केलं, जरा नवीन होतं म्हणून. सो हे सीम्स लाईक म्हणजे दोन गटाचे आपले आपले काहीतरी पॉइंटर्स आणि आपण असं स्कोअर करायचं. ओ, माझा स्कोअर आहे ऐंशी, पुन्हा एकदा ऐंशी. सो असा काहीतरी आहे, तर आता मी नंतर खेळू. आणि मीन वाईल इथे छान असा झोपाळा पण दिसतोय.
मंडळी, आता इंडोर गेम्स खेळून परत एकदा आम्ही रूमवर आलो आहोत, बसलोत, फ्रेश नाही झालो पण असेच मस्त गप्पा मारत होतो. आणि आता साधारण जेवणाची वाट बघतोय कारण इतकी थंडी आहे. एकतर हे खूप असं फॉरेस्ट आणि आतमध्ये आहे, पण तसं बघायला गेलं तर फार म्हणजे इथून शहर पण जवळ आहे, अगदी पंधरा वीस मिनिटावर आम्ही मगाशी गेलो होतो पटकन. सो सिटी पण जवळ आहे, त्यामुळे अगदीच वाहतुकीच्या दृष्टीने फार लांब नाही आहे, पण निसर्गाच्या सानिध्यात आहे, आसपास डोंगर आहेत आणि पूर्ण असं जंगल वगैरे आहे. त्यामुळे अर्थात थंडीचे दिवस आहेत म्हणून तर थंडी आहेच, पण अशीसुद्धा फार थंडी आहे झाडांमुळे आणि स्विमिंग पूलमुळे. ऑल्सो ते जे रेस्टॉरंट दाखवलं मगाशी ते अगदीच स्विमिंग पूलच्या बाजूला आहे, त्याच्यामुळे फार थंडी होती. सो मी विचार केला की आपण जेवण इथेच मागूयात. आणि एका दिवसाच्या स्टेसाठी आम्ही इतके कपडे आणले होते की आता रील्स करायचे, आज चेंजेस करायचे आहेत, पण पण आम्ही आहेत तेच कपडे घातलेत आणि चुपचाप आतमध्ये बसलोय, कारण इथून बाहेर जाण्याची सुद्धा हिंमत होत नाहीये. त्यामुळे स्विमिंग पूल वगैरे सगळं उद्या सकाळी जरा ऊन बिन पडल्यावर. आता आपण आहोत ते रूममध्ये बरे आहोत. आणि बघूया प्रथमेश परब काय करतायत. झोपलेत वाटतं ते डायरेक्ट. हा उत्साह आमचा,
थंडी खूप आहे ॲक्च्युली
थंडी खूप असल्यामुळे हा जो उत्साह आहे की येऊन म्हणजे डायरेक्ट
आणि दुपारी पण आपण कमी झोपलो ना, त्याच्यामुळे आता आपल्याला थोडी झोप येते.
हो.
मग जेवून आम्ही हा, झोपू.
झोपण्याचीच वाट बघताय की कधी झोपू, कारण इतकी थंडी आहे आणि मगाशी पण ही व्यक्ती ड्राईव्ह करते त्यामुळे ती थकलेली आहे. मी सुद्धा बाजूला बसून बसून थकले आहे.
हो.
आणि का ॲक्च्युली हा थकलाय कारण हा रात्री लेट आला, रात्री एक की दोन वाजता आला क्रिकेट खेळून, त्यामुळे ऑलरेडी तो बिचारा थकला होता, त्यात तो सकाळी ड्राईव्ह करून इथे आला आणि इथे इतकी थंडी आहे की ओके.
हो, क्रिकेट खेळ. तरी एक बरं आहे की इथे जरा रूम्स जरा बरे आहेत, म्हणजे असं आत थंडी नाही वाजत आहे जास्त.
हां, आतमध्ये नाही वाजत आहे, त्यामुळे आम्ही गुपचूप आतमध्ये आहोत आणि छान असं प्रशस्त आहे, त्यामुळे येस.
हां. येस, आता जेवायला भेटू आपण.
तर मंडळी जेवायला या, इथे आहे मिक्स व्हेज रायता, हास्यजत्रात आम्हाला जेवताना लागतेच, आणि बाकी पोळी भाजी जे आहे ते आहेच.
सुपर.
खूपच कमाल जेवण आहे.
जेवण चांगलं आहे, खूपच चांगलं जेवण.
दुपारी आम्ही जेवलो, त्याच्यानंतर संध्याकाळी ब्रेकफास्टमध्ये मी चहा आणि फ्रेंच फ्राईज खाल्ले होते. चहा लिटरली आपण घरी बनवतो तसाच छान मस्त आलं वगैरे टाकून घरगुती वगैरे होता.
खरं खरं.
आणि फूड, हा माणूस चहा पित नाही पण हा ह्यालाही बोलायचं चहाबद्दल, पण फूड क्वालिटी खरंच खूप मस्त आहे, अप्रतिम आहे. आणि म्हणजे दुपारी पण खाल्लं, आत्ता पण खाल्लं आहे. असं बऱ्याच असं होतं ना हॉटेलमध्ये टेस्ट छान लागते पण आपण भरपूर खाऊ नाही शकत, पण हे खावंसं वाटतंय जेवण.
हो, खावंसं वाटतं ॲक्च्युली. हां, जेवण खूपच टेस्टी आहे. म्हणजे फुलके, आता काय आम्ही कढाई व्हेज मागवलेलं आहे आणि चिकन बिर्याणी मागवले माझ्याने.
प्रथमेशने चिकन बिर्याणी मागवली.
येस, तर मी जरा टेस्ट बरी असेल व्हेजची तर मी थोडं पुढचं पाऊल घेऊन चिकन वगैरे मागवतो. सो यांची टेस्ट खरंच बरी आहे.
हो छान आहे, म्हणजे बरीपेक्षा खरंच छान आहे.
हां, बरी म्हणजे चांगली आहे, खूपच छान आहे.
येस, तर आता मी जेवतो आणि तुम्ही जेवा आपापल्या घरी. तर मंडळी आमचं जेवण तर झालं आहे, आता स्किन केअर वगैरे सगळं करून मस्त झोपणार आहोत, कारण फार थंडी आहे बाहेर. पण फॉर्च्युनेटली आतमध्ये रूम्समध्ये काही जाणवत नाही, फॅन्स, ए सी वगैरे सगळं सगळं सगळंच बंद केलं आहे. आणि बापरे, कोणाचं काय कोणाचं काय इथे याचं स्किन केअर चालू आहे.
थंडीमध्ये स्किनला हे सगळं लावणं फार गरजेचं असतं, हे मला आत्ताच कळलं आहे.
मी ज्या स्किन केअर टिप्स माझ्या व्लॉग्समधून तुम्हाला सतत देत असते त्याचा मला वाटतं सगळ्यात या व्यक्तीने
हां, उपभोग घेतला आहे.
उपभोग घेतला आहे आणि ते इम्प्लिमेंट पण केलं आहे. ओके, तर आत्ता मी झोपतो आणि उद्या भेटूयात सकाळी डे टूला आणि मॉर्निंग व्ह्यू बघूयात आपल्या रिसॉर्टचा कसा आहे, ब्रेकफास्टला काय असणार आहे
जर सकाळी उठलो तर जर सकाळी उठलो तर तुम्हाला मॉर्निंग व्ह्यू बघायला मिळेल, किंवा मग आम्ही नऊचा व्ह्यू सातचा व्ह्यू म्हणून टाकू की आता की सकाळची.
ते लोकांना कळेलच, म्हणजे नऊचा व्ह्यू दिसणारच आहे, तो नऊ वाजता आहे म्हणून.
हां, मग तसा व्ह्यू तुम्ही बघा. आणि आता आम्ही झोपतो.
डे वन संपलेला आहे.
Okay, bye. नमस्कार मंडळी, सुस्वागतम to my YouTube channel Shine with Kshitijaमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. आत्ता आहे डे टू आणि आत्ता मी चाललो आहे जस्ट ब्रेकफास्टला. सकाळी किती वाजता उठलो होतो प्रथमेश आपण?
आपण शार्प सहा वाजता उठलो होतो आणि सहा वाजता उठून बघितलं तर थंडी होती. सात वाजता उठलो तरी थंडी होती, आठ वाजता उठलो तरी थंडी होती. मग आम्ही डिसाईड केलं की नऊ वाजता उठूया.
आणि तरी पण थंडी होती.
आणि ॲक्च्युली बाहेर बघितलं तर बाहेरही कोणी नव्हतं स्टाफमधलं.
ॲक्च्युली
सो व्हिज्युअल खूप छान होते, पण झालं असं की थंडी एवढी होती की कोणीही नव्हतं.
कोणी नव्हतंच.
मग आम्ही ठरवलं की आम्ही नाही जाणार.
येस, आणि खूपच म्हणजे ॲक्च्युली समोर माउंटन्स वगैरे असल्यामुळे फार थंडी होती, त्याच्यामुळे म्हटलं आपण झोपूयात. आणि आत्ता उठलोत आम्ही आणि आवरून वगैरे झालं आहे. आणि इकडच्या सगळ्या मॅनेजर्स वगैरे इतके छान आहेत, तर ते म्हणाले तुम्ही लेट चेकआउट करा, थोडंसं फिरा, एक्सप्लोअर करा. सो येस, आत्ता जातो आणि मस्त ब्रेकफास्ट करतो आणि त्याच्यानंतर एक्सप्लोअर पण करणार आहोत.
चला या.
तर मंडळी या ब्रेकफास्ट करायला. छान ब्रेकफास्ट आणि समोर छान छान व्ह्यू आहे आणि इथेही थंड वारा लागतोय, म्हणजे मध्येच वारा येतो आणि आम्ही आतमध्ये बसलो नाहीत कारण आत फार गर्दी आहे.
हो, मध्येच वारा येतोय,
सो आम्ही विचार केला इथे जरा शांतपणे बसूयात आणि मस्त मस्त खाऊयात. आणि बाय the way, जसं मी मगाशी म्हणाले, इथे फूड खूप छान आहे. इथे बऱ्याच रूम्स आहे, हे सगळ्या फाईव्ह स्टार फीलवाल्या रूम्स आहेत. बोहो थीमचं इथलं रेस्टॉरंट आहे, जे तुम्हाला असं बालीसारखा साधारण माहोल क्रिएट होईल, वाईब क्रिएट होतात.
वाईब देतो.
आणि ओव्हरऑल इथला ॲम्बियन्स इतका छान आहे, म्हणजे शेत, जंगल टाईप्स, झाडं वगैरे. सो बरेच बँक लाईक मोठा बँक्वेट हॉल पण आहे ना यांचा, ज्याच्यामध्ये खूप सारे अडीचशे तीनशे वगैरे माणसं एका वेळेला I think राहू शकतात, की त्याच्यापेक्षा पण काहीतरी तो मोठा आहे, इतका मोठा इथे आहे.
हम्म. राहू शकतो.
आणि खूप साऱ्या वेगवेगळ्या रूम्स आहेत, वेगवेगळ्या थीमच्या रूम्स आहेत. सो डेफिनेटली जर तुम्हाला यायचं असेल तर मी पर्सनली रेकमेंड करेन की तुम्ही इथे येऊ शकता, कारण वाईब आणि शांतता हा I think इथला यू एस पी आहे. तर मंडळी आत्ता मी खरंच शूट करून दमलो आहे. जरी तुम्हाला ब्लॉगमध्ये फार फुटेजेस शूटचे दिसले नसले तरी आम्ही खूप रील्स केल्या आहेत, शॉर्ट्स केलेत, तुम्हाला प्रचंड आवडतील कारण आम्हाला खूप मजा आली.
हो,
आणि मी नेहमी प्रथमेशला, म्हणजे आम्ही दोघं पण ना शूट करताना एक्झॉस्ट होतो, आज पण झालो आहे, पण हेरवी असं होतं एका पॉईंटला की अरे किती आपण रील शूट करतोय, आपल्याला स्वतःला टाईम मिळत नाही. पण आज आम्ही शूट करता करता खूप एन्जॉय केलं, <laughs> मजा आली. आणि तू
ॲक्च्युली वेगवेगळ्या प्रकारचे रील्स होते, कॉमेडी होतं, ट्रान्झिशन होतं, सो त्याच्यामुळे त्याच्यात मजा आली.
<laughs> येस
आणि लोकेशन खूप छान असल्यामुळे त्याचा उपभोग आम्ही पूर्ण घेतलेला आहे.
पुरेपूर घेतलं आणि मस्त.
हां, आणि मजा येते. अजूनही शूट थोडं थोडं आहेच, जाताना पण आम्हाला करायचं आहे. आता आम्ही
येस, आणि मी आपण इकडचे सगळे कॅप्शन डिस्क्रिप्शनमध्ये डिटेल्स देतो, तुम्ही चेकआउट करा. कधीतरी वीकेंडला यायचं असेल किंवा काही तुमच्या स्पेशल मोमेंट्स सेलिब्रेट करायचे असतील तर तुम्ही इथे नक्की येऊ शकता. कारण मी रेकमेंडेशन म्हणजे आम्ही जेव्हा कुठल्याही रिसॉर्टचं रेकमेंडेशन देतो तेव्हा खूप विचार करून देतो, असं रँडमली काहीतरी मनात आलं म्हणून नाही, कारण सगळ्या गोष्टी तितक्या मॅटर करतात की फूड पण छान पाहिजे, तिथलं हॉस्पिटॅलिटी छान पाहिजे, रूम्स चांगल्या पाहिजेत. कारण कधी कधी एक्झॅक्टली, कारण कधी कधी आपण बघतो बरेच इन्फ्लुएन्सर्स च्या रील्स अशा व्हायरल गेल्यानंतर आपण त्या बघून जातो, पण गेल्यानंतर तिथे काहीतरी चित्र वेगळं असतं आणि असं आमच्या बाबतीत खूपदा झालं आहे.
स्टाफ चांगला पाहिजे. हम्म.
सो तुमचे पैसे वाया जाऊ नयेत <laughs> याच्यासाठी आम्ही रेकमेंड करताना व्यवस्थित विचार करून करतो. सो डेफिनेटली कॅप्शनमध्ये आम्ही डिटेल्स टाकू, चेक it out. आणि आता चला.
चला, let's go
तर मंडळी, परत एकदा दमून आम्ही आलो आहोत इथे स्विमिंग पूलच्या बाजूला आणि एक रील कंप्लीट केली आहे आणि इतकं मस्त वाटतंय.
पूलकडे.
मी तर इथे झोपले होते, मग दोन तासांनी प्रथमेशने उठवलं की चला चला, उठा उठा.
हो, दोन तासांनी, चार तासांनी. नाही नाही, झोपली म्हणजे एकदम एक अगदीच पाच तासासाठी वगैरे झोपली होती जास्त.
काय पाच तासातून उठून मी एवढी फ्रेश दिसेन का? तुम्ही मला सांगा, किती फिल्टर वगैरे काही असेल तरी एवढी फ्रेश मी दिसेन का?
पण आता आम्ही फ्रेश लाईम, मी सोडा पितोय, ही ज्यूस पिते आणि अं, ते पिऊन बहुतेक आम्ही पॅकअप करायचा विचार करतोय.
निघू. येस,
पण एक दोन शॉर्ट्स राहिलेले आहेत, ते करून आम्ही निघू. आणि ते आमचे एवढा आळशीपणा केला आम्ही की शेवटचा शॉट फ्रेश लाईमचाच घेऊ असं ठरवलं होतं.
कारण आम्हाला <laughs> कारण आम्ही खूप दमलोय पण आता आणि निघायचे, कारण ते आम्हाला म्हणाले की अजून तुम्ही थांबा संध्याकाळपर्यंत, पण आम्हाला मुंबईला जायचं ऑन the way आणि ही एकच व्यक्ती आमच्याकडे ड्राईव्ह करणारी आहे, त्याच्यामुळे आम्हाला वेळ निघायला पाहिजे.
traffic लागेल.
झाले, आता आम्ही पॅकअप करतोय फायनली आणि इथून निघतोय आणि गाडीत बोलू आता, पण मस्त झालेला आहे स्टे.
मस्त. आता मला ड्राईव्ह करायचं आहे जेवण झाल्यानंतर.
तर मंडळी, आम्ही निघालो आहोत चेकआउट करून फायनली आणि ही व्यक्ती नेहमीप्रमाणे ड्राईव्ह करते आणि डोंट जज मी, मी उलटं जॅकेट घातलं आहे, कॅप घातली आहे, कारण मला ऊन लागतं या बाजूने.
ड्राईव्ह करते.
बघा, अजूनही येत आहे आणि मी ऑलरेडी दिवसभर टॅन झालेली आहे. आता मला साधारण घरी गेल्यावर कलर एक वेगळा दिसेलच, पुढच्या काही व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेलच. सो अरे बापरे, ओके, हे बघूयात आपण. हे महत्त्वाचं आहे, रस्ता यांचाच आहे, आपण त्यावर आक्रमण करून चाललो आहोत. बाय. आता एक सरप्राईज तर झालं आहे, पण आता दुसऱ्या सरप्राईजची तयारी चालू आहे. सो बघूया ते कसं वर्कआउट होतंय, कारण सरांचा बड्डे येतोय ट्वेंटी नाईन्थ नोव्हेंबरला.
हो.
सो आता त्या सरप्राईजचं प्लॅनिंग जरा सुरू आहे. त्या सरप्राईजसाठी या व्यक्तीला जरा मी विश्वासात घेते, <laughs> लोकेशन्स, ट्रॅव्हलिंग, कारण वाढदिवस आहे ना आज.
हा,
तर समजा ठीक आहे, चला ट्रॅव्हलिंग केलं, पण जरा तो किती ड्राईव्ह करू शकतो अशानुसार आमचं जरा लोकेशन फायनल्स करायचं चालू आहे. पण ठीक आहे. आणि काही गोष्टी तुम्हाला या व्लॉगमध्ये बघायला मिळाल्या नसतील प्रॉपर्टी संदर्भात, तर त्याचे छान छान आम्ही रील्स आणि यूट्यूब शॉर्ट्स केले आहेत, ते आवर्जून बघा. म्हणून एक्सक्लुझिव्हली ते फुटेजेस आम्ही तिकडे ठेवले आहेत. आणि तुम्हाला कसा वाटला व्लॉग, प्लेस कशी वाटली, प्रथमेशला दिलेलं सरप्राईज त्याला आवडलं, पण ते तुम्हाला आवडलं का?
आणि तुम्ही पण द्या सरप्राईज.
तुम्ही पण द्या, ऑफकोर्स तुम्हाला द्यायलाच पाहिजे. आणि तुम्ही काय सरप्राईज दिलं हे सुद्धा मला कमेंट्समध्ये सांगा. आणि अर्थात व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, व्हिडिओचा आनंद घ्या, हाईप करायला विसरू नका. Till then, okay, bye.